विराट कोहलीचा जन्म पाच नोव्हेंबरला झाला, त्याच दिवशी बाकी भरपूर लोक जन्माला आले असतील. पण ते लोक विराट कोहली एवढे सक्सेसफुल नाही झाले.
एका व्यक्तीचंच आपण अ, पत्रिका आपण नाही बघू शकत. त्याच्या आई-वडिलांच्या पण पत्रिका त्याला तितक्याच सपोर्टिव्ह असतात.
प्रोलॉंग्ड आजार पत्रिकेवरनं समजू शकतो.
हंड्रेड पर्सेंट.
म्हणजे प्रोलॉंग म्हणजे आत्ता असलेला आजार की पुढे जाऊन त्याला होणारा आजार?
पुढे जाऊन होणारा आजार किंवा मग एखादा ॲक्सिडेंटल काही केस असू शकते.
हो.
बर्थ टाइम हे किती इम्पॉर्टंट असतं एका पत्रिकेत आणि अर्धा तास पुढे मागे झालं तरी पत्रिका खूप चेंज होते.
म्हणजे आता आपण जुळी बाळं घेतली. एक बाळ झालंय दोन वाजता, दुसरं बाळ झालंय दोन वाजून पाच मिनिटं, सहा मिनिटं, दहा मिनिटं. त्या दोन्ही बाळांची पत्रिका टोटल डिफरंट असू शकते.
पाच मिनिटातच.
पाच मिनिटातच.
ग्रहांना राशी असतात की राशींचा ग्रह असतो?
ग्रहांच्या राशी असतात हे आपण बोलणं जास्त योग्य ठरेल, कारण शुक्र, बुध, गुरु या सगळ्यांना दोन दोन राशी दिलेल्या आहे. शनी सुद्धा इन that matter. फक्त सूर्य चंद्राला एक रास दिली आहे.
ज्याला बर्थ टाइमच माहिती नाही त्याला पण पत्रिका कळू शकते का?
त्याच्याने ढोबळमानाने पत्रिका कळू शकते.
कुठल्या ग्रहांची दृष्टी ही खूप जास्त स्ट्रॉंग किंवा तीव्र मानली जाते? नमस्कार नमस्कार नमस्कार. Rikam Chats च्या नव्या कोऱ्या आणि करकरीत पॉडकास्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या मित्राच्या, घरच्यांच्या कोणाच्या तरी आयुष्यात की नोकरी मिळवण्याचा खूप प्रयत्न करतोय पण नोकरी मिळतच नाहीये. जॉबमध्ये हवं तसं सॅटिस्फॅक्शन नाहीये. कोणीतरी परदेशात जायला खूप इच्छा आहे, खूप संधी येत आहेत पण पण नेमकं कुठेतरी अडतंय. असं काहीतरी होत असेल तर तुम्हाला कोणीतरी कधीतरी येऊन सांगतं, यार तुझ्या ग्रहांची दिशा तू चेक कर. आपण आजचा पॉडकास्ट अरेंज केलेला आहे याच टॉपिकवर, Astrology, ग्रहदिशा, पत्रिका. आणि त्यासाठी आपण आज पॉडकास्टमध्ये बोलवलेला आहे रियाला. रिया, तुझं खूप खूप स्वागत. रियाचं गेली पाच ते सहा वर्ष Astrology आणि टॅरो कार्ड रिडिंगचा अभ्यास आहे. त्यांनी खूप लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपल्याला आज रियाकडनं हे समजून घ्यायचं आहे की ग्रहांची दिशा काय असते, दशा काय असते, ग्रहांना कसं समजून घ्यावं ज्याचा आपल्याला आपल्या आयुष्यात फायदा होऊ शकतो. So shall we start?
Yes, sure, let's start.
नक्कीच.
So welcome Riya to Rikam Chats.
Thank you.
आता सगळ्यात पहिला मला नेहमी प्रश्न पडतो, एवढे मोठे मोठे लोक आहेत, त्यांची जन्मतारीख भरपूर लोकांशी म्हणजे मॅच होत असेल. तर फॉर एक्झाम्पल विराट कोहलीचा जन्म पाच नोव्हेंबरला झाला, त्याच दिवशी बाकी भरपूर लोक जन्माला आले असतील. पण ते लोक विराट कोहली एवढे सक्सेसफुल नाही झाले. विराट कोहलीच का एवढा सक्सेसफुल झाला, त्याला कसं एक्सप्लेन करू?
अ, नक्कीच, कारण अ, पाच नोव्हेंबरला जी लोकं जन्माला आलेत त्यांचे सगळेच ग्रह एकाच लेव्हलला आहेत आपण असं विचार करूया. पण अ, विराट कोहलीला ज्या संधी मिळत गेल्या, त्याचं जे एक अग्रेशन होतं, त्याचं जे एक पॅशन होतं, मे बी त्याला ह्या उंचीवर यायचंय म्हणून त्याचे घरच्यांनी सुद्धा त्याला तितका सपोर्ट मिळत गेला. त्याचे ग्रह अ, कारण एका व्यक्तीचंच आपण अ, पत्रिका आपण नाही बघू शकत. जेव्हा एखादं व्यक्ती ग्रो होत असतं, एखादं बाळ पंधरा सोळा वर्षाचं ग्रो होत असतं, त्याच्या आई-वडिलांच्या पण पत्रिका त्याला तितक्याच सपोर्टिव्ह असतात किंवा मग बहिणीची पत्रिका असते. खूप साऱ्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात आणि मग ते सगळं एकत्रितरित्या मिळून मग विराट कोहली जन्माला म्हणजे आपण आज बघतो तो बघतो. कारण त्याच्या आधी जर त्यांनी दहा बारा वर्ष जर कुठे प्रॅक्टिस केली आहे, रणजी खेळला असेल किंवा छोटे-छोटे टुर्नामेंट्स खेळले असतील आणि नंतर मग तो एक एक अ, नॅशनल लेव्हलला अ, रिप्रेझेंट करतोय आपल्या देशाला. पण त्याच्या आधी जी त्यांनी मेहनत घेतली, कधी-कधी आपण म्हणतो की अ, लहान बाळाची पत्रिका बघू नये. पण मी म्हणेन एक पाच सहा वर्षाचं झालं ना बाळ, की खरंच पत्रिका बघा. कारण त्याचं एक तर रोगराई, त्याला काही एक अ, प्रोलॉन्ग्ड आजार तर नाही आहेत ना, ते एक बघणं खूप गरजेचं आहे आजकालच्या ज जगात. कारण अ, न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्या आहेत, कोणी काळजी घेणारं नसतं. त्याच्यासाठी प्लस एखादं करिअर ऑप्शनसाठी. आपण म्हणू आज दहावी झाला आमचं बाळ, मग आपण करिअर काउन्सिलिंग, एक्झाम हे न ते. पण जर त्याच्या पत्रिकेत शुक्रचंद्र युती आहे, की अतिशय चांगला कलाकार बनू शकतो. तो कला सोळा वर्षी सुरू करून डेफिनेटली तो एक अ, उच्चतम पातळी गाठू शकतो. पण त्याची जी पाठची दहा वर्ष वाया घालवली गेली आहेत, अ, कळत नकळत, मग त्याच्यासाठी तरी आपण एक कला किंवा एखादं स्पोर्ट जी डेव्हलप व्हायला, जसं आपण विराट कोहलीचा तू प्रश्न विचारलास, तर त्यांनी जी दहा वर्ष इन्व्हेस्ट केली ती ह्याच्यामुळे एक डेफिनेटली फायदा होऊ शकतो.
ओके. आता प्रोलॉन्ग्ड आजार पत्रिकेवरनं समजू शकतो.
हंड्रेड पर्सेंट.
म्हणजे प्रोलॉन्ग म्हणजे आत्ता असलेला आजार की पुढे जाऊन त्याला होणारा आजार?
पुढे जाऊन होणारा आजार किंवा मग एखादा ॲक्सिडेंटल काही अ, केस असू शकते.
हो.
म्हणजे ॲक्सिडेंटलने काही-काही लोकांचं नर्व्हस सिस्टममध्ये बेडरिडन कायमच असतात. म्हणजे सतरा अठरा वर्षाची मुलं आज बाईक ॲक्सिडेंटनी अ, ब्रोल आज आज म्हणजे बेडरिडनच आहेत.
हं, हं.
ते जिवंत असतात, पण त्याचा काही फायदा नसतो. तर ते ह्या सगळ्या गोष्टी आपण पत्रिकेवरून डेफिनेटली कळू शकतात आणि आपण अ, काळजी डेफिनेटली घेऊ शकतो आपण.
हं. आणि त्याला अव्हॉइड करू शकतो.
एक आणि काळजी घेतली तर ते अ, अ, गोष्टी ज्या होणार आहेत निगेटिव्ह गोष्टी, त्या डेफिनेटली आपण त्याची तीव्रता कमी करू शकतो.
अजून एक मला प्रश्न आहे. आपण जेव्हा मुलगा जन्माला येतो, तेव्हा आपल्याला गुरुजी काहीतरी शब्द देतात किंवा एक अ, म्हणजे अ, लेटर देतात. त्याच्यावरनं आपण नाव ठेवतो.
हो.
आता माझं नाव तर कधीच त्याच्यावरनं ठेवलं आणि मी भरपूर माझ्या मित्रांच्या मुलांचं पण बघतो. आता त्या शब्दावरनं फक्त एक नाव ठेवलं जातं, पण ते नाव वापरलं जात नाही.
हो.
तर त्याच्याने काय फरक पडतो आणि त्याचा काय सिग्निफिकन्स असतो त्या नावाचा?
आता त्याच्यासाठी सुद्धा भरपूर शास्त्र डेव्हलप झालेत.
हं.
पहिल्याच्या जमान्यात तसं सगळं नव्हतं. न्यूमरोलॉजी, आज तुझ्या नावाची टोटल काय नऊ आहे किंवा नावाची टोटल एक आहे.
हं. हं. हं.
तुझ्या टोटल नाव परीक्षित सहस्त्रबुद्धे ह्या अख्ख्या नावाची टोटल एक आहे.
खूप मोठी होईल ती आता.
खूप मोठ्या ही शास्त्र म्हणजे खूप हो.
हं. हां.
तर ते हल्ली अ, शास्त्र विकसित झालेले आहेत. जर तु तुझं नाव जरी जन्म अक्षरावरून नाही ठेवलेलं, पण हे परीक्षित नाव मे बी तुला सूट होत असेल, त्यामुळे तुला काही त्रास होत नसेल किंवा आज तुझं अ, अ, तुझी पत्रिका व्यवस्थित असेल, त्यामुळे नावाचा किती आणि काय फरक पडतो.
हं. हं.
आजकाल अ, जवळ-जवळ साठ सत्तर टक्के लोकं नावावरून अ, जन्माक्षरावरून नाव नाही ठेवत.
एक्झॅक्टली.
तर पण मग नंतर मग कधीतरी त्यांना वाटतं, की आपण एक I add करूया, नाहीतर ए ॲड करूया किंवा ई ॲड करूया.
हं.
मग ते तर ते सगळं सुरू होतं. त्यामुळे
पण मग का अक्षर दिलं जायचं ते जन्मपत्रिकेवरनं? तेव्हाचं काय सिग्नल?
कारण त्या राशीला ते शब्द अनुकूल असतात.
अच्छा.
एक साधारणतः आणि पहिले त्या श- अक्षरावरून पण नाही आणि काही वेळेला मग देवाची पण नावं ठेवली जायची, की देवाचं पण नाव घेतलं जाईल त्या एक आणि टिपिकल अ, शब्द पॅटर्न म्हणजे नावांची पॅटर्न होते.
हं. हं. हं.
का आपल्या आजी-आजोबांच्या काळात.
हो.
नंतर आपल्या आई-बाबांची एक टिपिकल सेटची पॅटर्न होते आणि आता पण आता एक तो एक ट्रेंड आहे.
हं. राइट. राइट. हं.
अ, वेगवेगळ्या नावांचं फॅन्सी नावं असतात किंवा आई-बाबांचं कॉम्बिनेशन करून नाव असतं, असं सगळं.
हं. हं.
सो ते ते मानण्यावर आहे.
Right, right. Okay, okay.
So तर मला प्रश्न होता की बर्थ टाइम हे किती इम्पॉर्टंट असतं एका पत्रिकेत आणि अर्धा तास पुढे मागे झालं तरी पत्रिका खूप चेंज होते का?
वन हंड्रेड पर्सेंट. म्हणजे आता आपण जुळी बाळं घेतली. एक बाळ झालंय दोन वाजता, दुसरं बाळ झालंय दोन वाजून पाच मिनिटं, सहा मिनिटं, दहा मिनिटं. त्या पत्रिकेत त्या दोन्ही बाळांची पत्रिका टोटल डिफरंट असू शकते.
पाच मिनिटातच.
पाच मिनिटातच. कारण पाच मिनिटात समजा रास बदलली. एक बाळ कर्क राशीचं, एक बाळ सिंह राशी म सिंह राशीचं. त्या राशीची जी मेन गुणधर्म आहेत, की एक अ, चंद्र रास आहे आणि एक अ, अ, सूर्यप्रधान अ, रास आहे. त्यामुळे त्यांचे स्वभावाचे गुणधर्म त्या राशीतले त्या प्रत्येक व्यक्तीवर डॉमिनेट. आपण प्रत्येकच जण डॉमिनेटिंग किंवा प्रत्येकच जण रडणारे का नाही होत? कारण आपली एक रास, आपलं लग्न पत्रिका काय पडली आहे. लग्न म्हणजे वेडिंगवालं लग्न नाही, तर एक लग्न पत्रिका असते, एक चंद्रपत्रिका असते.
हं. अच्छा.
आणि पत्रिकांमध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत. नवमांश पत्रिका आहे, त्यानंतर मग अ, अजून अ, आपलं ट्रान्झिटमधल्या काही गोष्टी आहेत. ट्रान्झिटमध्ये आपण आता बघू की आत्ताच्या मोमेंटला आपली प्लॅनेटरी पोझिशन काय आहे.
हं, हं.
सो अ, भरपूर अ, पत्रिकामध्ये फरक पडतो आणि समजा तुझं जर पत्रिके पाच एक मिनिटाच्या अंतराने सुद्धा जर तुझं रास बदलली, लग्न बदललं, तर अ, ऑब्व्हियसली माझे जे सगळे ग्रह जे षष्ठात पडलेत, ते ह्याचे सगळे सप्तमात पडलेत. जे माझे समजा निगेटिव्ह असेल तर ह्याला ते सगळे पॉझिटिव्ह अ, बेनिफिट देऊन जातात.
हं, हं, हं.
त्यामुळे पाच मिनिटं पण खूप खूप फरक पडू शकतो. आणि अ, बर्थ टाईमसुद्धा, की म्हणजे एक मी एक स्टडी केलाय, की सकाळी साडेबारा ते अडीच मध्ये अ, सूर्य अ, जो आहे तो दशम स्थानात येतो. आता आप- सगळ्यांना आता माहितीच आहे, पत्रिकेत बारा घरं असतात. तर प्रत्येक घरं अ, एक गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी सांगू शकतो.
ओके.
पण आपण एक एक अ, ढोबळमानाने आपण ज्या काही गोष्टी बघतो, की पहिलं स्थान आपली पर्सनॅलिटी आहे, चतुर्थ स्थान आपलं घर आहे, दशम स्थान आपला जॉब आहे, अ, सेव्हन्थ हाऊस आपलं पार्टनर आहे, की मग पार्टनर म्हणजे नुसतं काही लग्नातलाच पार्टनर आहे असं नाही.
अच्छा.
आपला वर्क पार्टनर पण, आपण जर पार्टनरशिपमध्ये काम करतोय तर ते, ते तो फलित होईल का? मी हे काम पार्टनरशिपमध्ये केलेलं चालेल का? जर तुझं सेव्हन्थ हाऊस बिघडलेलं असेल तर मी सांगेन नको करूस. एकटं करता येत असेल तर ठीक आहे, किंवा कधी-कधी पार्टनरची पत्रिका घेऊन ये, मग आपण बघूया काय ते.
हं. हं, हं. हं.
किंवा मग तू अ, म, म, सगळ्यात पहिला पार्टनर असेल आणि ह्याला मे बी स्लीपिंग पार्टनर असू शकतो, असंही आपण ऑन पेपर काही करू नका. हे या सगळ्या गोष्टी खूप फरक पडतात.
Okay, okay. आता अ, काही लोकं म्हणतात तुमच्या पत्रिकेत Rahu Ketu आहेत का? म्हणजे त्याचा अर्थ काय एक्झॅक्ट?
<chuckles> माझ्याकडे एक अ, खूप कॉमेडी किस्सा झाला होता. एक क्लायंट होतं आणि त्यांनी मला सांगितलं, की "अहो जरा बघा हो, Rahu Ketu आहेत का माझ्या पत्रिकेत?" मला पहिले प्रश्नच कळला नाही. म्हटलं Rahu Ketu आहेत म्हणजे? तर म्हणाल्या, "अहो आमच्या आयुष्यात काहीही प्रॉब्लेम नाही आहेत, Rahu Ketu नसणारच आहेत आमच्या पत्रिकेत."
हं.
पण अ, मी म्हटलं असं का म्हणताय तुम्ही? नाही Rahu Ketu सगळी वाट लावतात हो. मी म्हटलं ओके ठीक आहे, पण अ, पुढे काय मग, आज तुम्ही माझ्याकडे का आलात?
<chuckles>
नाही नाही आम्हाला ना मूलबाळच होत नाहीये, आमच्या घरात पण खूप इश्यूज आहेत, आम्हाला पैशाला काही कमी नाहीये.
हां. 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 हां.
आज असं झालंय की पैसा आहे ना मग काही प्रॉब्लेम नाहीये, मग आम्हाला मूलबाळ का नाही होत आहे, किंवा मग आज मला घर का नाही घेता येते, आज माझं असं हे का नाही होत आहे.
हं.
पण मग Rahu Ketu सगळ्यांच्याच पत्रिकेत असतात अहो. ते मे बी आज तुम्हाला फायदा करून देतायत किंवा मग ते तितके नुकसानदायक नाही आहेत किंवा बाकीचे ग्रह सगळेच तुम्हाला बेनिफिशियल होत आहेत, त्यामुळे तुम्हाला ते वाटत नाही की आमच्या घरात काही प्रॉब्लेम नाही, पैशाला काही कमी नाही. पण मग ते पैसा येण्यासाठी तुमच्याकडे योग्य ग्रह आहेत की बाबा आज तुमचा स्वतःचा बिझनेस आहे तर सूर्य चांगला असू शकतो, किंवा मग अ, तुमचं राहू चांगल्या स्थानात असू शकतो, कारण मग एक फ्लो आहे, इन्कम फ्लो, त्याच्यासाठी तुम्हाला घरात सगळी लक्झरी आहे तर शुक्र डेफिनेटली चांगला असू शकतो, बुध चांगला असू शकतो, कारण ऑब्व्हियसली बिझनेस आहे त्यामुळे. सो ह्या सगळ्या गोष्टी. पण मग Rahu Ketu हे सगळे ग्रह आपल्या सगळ्यांच्या पत्रिकेत असतात, पण फक्त आपण काय घेऊन येतो, आपण जे म्हणतात ना ते बर्थ टाईम घेऊन येतो आणि त्याच्या प्रमाणे आपली घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तशाच राहतात. फक्त हे जे ग्रहांचं क्रमण आहे त्याच्यामुळे आपल्याला फायदा नुकसान होत राहतं. म्हणूनच काही लोकं का सगळेच निगेटिव्ह हे नाही मिळत आपल्याला, अ, काय म्हणतात फायदे किंवा निगेटिव्ह गोष्टीच आपल्या होतात असं नाहीये. अ, काही वेळेला चांगल्या गोष्टीही आपल्याबरोबर घडतात. त्यामुळे अ, Rahu Ketu असं
सो राहू केतूचं एक्झॅक्ट सिग्निफिकन्स काय? म्हणजे राहू काय करतो आणि केतू काय करतो? म्हणजे what is their role?
केतू काय?
हां, सो राहू केतू ही जी आपल्याला पुराणातली गोष्ट माहितीच आहे, की राहू हे धड आहे म्हणजे डोकं आहे आणि केतू हे अ, धड आहे.
हं. धड आहे.
तर राहू असं म्हणतात, की पत्रिकेत तुमचं डोकं आहे आणि ज्या घरात अ, तुमचा केतू बसलाय, तो काही काम करत नाही ते घर. समजा तुमच्या लग्नातच केतू बसला असेल, तर आपण म्हणणार काय डोकं नसल्यासारखं वागू नकोस. तर का आपण कधी-कधी असं बोलतो, की नाही आपली एक विचार करण्याची क्षमता खूप कमी होऊन जाते कधी-कधी. पण ॲट the same time त्यांचा बुध खूप उच्चीचा असेल ना, तरी तो राहू बसलेला असेल, तरी तो बुध त्याला म्हणतो, की नाही मी बुद्धी तर तुला दिली आहे. केतू असला तरी चालेल, पण तुला एक सपोर्ट प्लॅनेट करतोय, त्याच्यामुळे तू फायदा होऊन जातो. परत राहू केतूचे अ, काय म्हणतात ना प्रोफेशनल हे पण खूप आहेत, की बाबा राहू आज म्हणजे डिजिटल मार्केटिंग किंवा मग एक अंधाऱ्या गोष्टी म्हणजे केमिकल असू शकतो, फोटोग्राफी असू शकते किंवा मग पॉडकास्ट असू शकतो.
पॉडकास्ट असू शकतो.
सो ह्या गोष्टीमध्ये राहू खूप फल देऊन जातो. पण तेच केतू म्हटलं, की आपण आपले पूर्वज पण अ, म्हणू शकतो, की अ, समजा तुझा दशमात केतू आहे, तर डेफिनेटली तुझ्या जो पूर्वजांचा जो बिझनेस होता, तोही तू केलास तर तुला खूप फायदा होऊ शकतो. Not only business, नोकरी पण असू शकते. पण दशमात केतू असून समजा तुझ्या आई-बाबा समजा ॲडव्होकेट आहेत किंवा तू डॉक्टर आहेत, आई-बाबा डॉक्टर, आजी-आजोबा डॉक्टर, तू स्वतः डॉक्टर, डेफिनेटली केतू कारण तुला सपोर्ट करतोय, कारण तुमचा जो पिढीजात धंदा आहे तो तुला सपोर्ट करतोय. त्यामुळे राहू केतूचे खूप फायदे पण आहेत, नुकसान पण आहे, त्याचे काही काही रेमेडीज पण आहेत. पण ते तुम्ही डेफिनेटली पत्रिका बघून त्या रेमेडीज करा, कारण जे ऑलरेडी चांगले प्लॅनेट आहेत त्याच्यावर काय आपल्याला जास्त काम करायची तशी गरज नाही, कारण ते त्यांचं त्यांचं काम करतायत.
हं.
जे थोडे निगेटिव्ह प्लॅनेट्स आहेत त्याच्याबद्दल किती काळ तुम्ही रेमेडी करायचे ते ते पण महत्वाचं आहे. जशा महादशा आहेत, तुझी एखादी महादशा, ज्या छोट्या छोट्या महादशा आहेत, सूर्य, चंद्र, मंगळ, केतू ह्या छोट्या महादशा आहेत.
हं.
पण मोठ्या महादशा ज्या आहेत, राहू केत राहू, शनी, बुध, शुक्र ह्या सगळ्या मोठ्या महादशा आहेत. मग त्यांच्यासाठी थोडे प्रोलॉंग काळ आपल्याला एखादी रेमेडी करायला लागते. पण काय त्यामुळे आपण ॲस्ट्रॉलॉजर्सकडे जाऊन आपण पत्रिका दाखवून योग्य ते डिसिजन घेऊ शकतो.
तर दृष्टी म्हणजे काय असते? ग्रहांची दृष्टी आणि कुठल्या ग्रहांची दृष्टी ही खूप जास्त स्ट्रॉंग किंवा तीव्र मानली जाते?
आता माझ्या अभ्यासावरून, आता प्रत्येक अभ्यासक इव्हन डॉक्टरसुद्धा तू म्हणशील की नाही मी आज ही आधी औषध देईन, मग तुला काहीतरी उपाय सांगेन किंवा उपाय करीन तुझ्यावर. त्यामुळे मी जितकं ऑब्झर्व केलंय, गुरु ग्रहाची दृष्टी असणं किंवा एक साधं आहे पापग्रह आणि शुभग्रह हे जे मानतो आपण, जर एखाद्या शुभग्रहाची दृष्टी जर आपल्या ज्या पर्टिक्युलर एखाद्या स्थानावर पडत असेल, तर ते ती स्थानं डेफिनेटली चांगलं आहे. It's like a peer groups. तुझ्या आजूबाजूला चांगली माणसं असतील तर तू चांगलं होशील. तुझ्या तुझी संगत वाईट असेल तर तुझा त्या संगतीचा परिणाम. तसंच तर हे शनीची दृष्टी आहे. तर काही काही वेळेला शनीची दृष्टी आता कुठे आहे तो शनी, कुठल्या स्थानात आहे, त्यामुळे अ, अ, तुला नक्की काय त्रास होतोय, हा नेहमीच त्रास होणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो. पण त्यामुळे गुरु आहे, शुक्र आहे, या सगळ्या ग्रहांची दृष्टी खूप चांगलीच आहे. पण शनीचे काही दृष्टी आहे की अ, प्रत-, जे ज्या स्थानात बसलाय त्या स्थानावरून तुझं तिसरं घर, दहावं घर, सातवं घर ही शनीची दृष्टी आहे. त्यामुळे अ, डिपेंड करतो कुठल्या स्थानावर, कुठल्या राशीवर. आता शनीची दृष्टी, शनी एखाद्या राशीत बसलाय पण तो कुंभेकडे बघतोय, जो त्याचा स्वतःची रास आहे. तर तो जेव्हा स्वतःच्या घराकडे बघतो, आपण एक थोडे सेल्फिश होतो की आपण त्या घराला तितका त्रास देत नाही. त्यामुळे अ, डिपेंड करतं की कुठल्या राशीवर त्याची नजर पडली आहे.
ओके, पण आता शनी ही एक स्वतः अ, जर का ग्रह ग्रहांना पण राशी असतात.
हो, हो, हो.
हां, म्हणजे जर जर का ते एक्सप्लेन केलं तर बेटर होईल.
हो, तर मग अ, सगळ्यात पहिले मेष रास आहे. मेष रास अ, ही सूर्याची रास आहे. वृषभ रास शुक्राची आहे. सो अ, काही-काही ग्रहांना दोन राशी दिलेल्या आहेत. सो शुक्र ग्रह
सो ग्रहांना राशी असतात की राशींचा ग्रह असतो?
राशींचा ग्रह असतो किंवा ग्रहांच्या राशी असतात. राशी ग्रहांच्या राशी असतात हे आपण बोलणं जास्त योग्य ठरेल, कारण शुक्र, बुध, गुरु या सगळ्यांना दोन दोन राशी दिलेल्या आहेत. शनी सुद्धा इन that matter. फक्त सूर्य चंद्राला एक रास दिली आहे.
सो रिया, आम्हाला पत्रिकेबद्दल थोडी बेसिक इन्फॉर्मेशन दे.
अ, पत्रिकेत आपण बारा घरं आहेत, बारा राशी आहेत आणि त्या राशींचे ग्रह आहेत.
ओके.
प्रत्येक राशीला एक अ, दोन राशी आहेत ज्यांना एक एक अ, ग्रह आहे आणि बाकीच्या ग्रहांना दोन दोन राशी आहेत. अ, मी पहिले राशींचं सांगते आणि त्यांचे स्वामी, राशी आणि राशी स्वामी.
ठीक.
तर अ, पहिली मेष रास मंगळाची, वृषभ आणि तूळ रास ही शुक्राची आहे, मिथुन आणि कन्या बुधाची रास आहे, कर्क रास चंद्राची आहे, सिंह सूर्याची आहे, कन कन्या झाली, तूळ झाली, धनु आणि मीन गुरुच्या राशी आहेत आणि मकर आणि कुंभ शनीच्या राशी आहेत.
ठीक.
हे त्या राशींचे स्वामी आहेत.
ओके.
आता आपण येऊया बारा घरांकडे की बारा घरं असतात.
हं.
आपण एक पत्रिकेचा हे आपण बघितलेलं आहे चार्ट कसा असतो तो.
बरोबर.
तर सगळ्यात पहिलं मधलं जे वरचं घर असतं तर त्याच्यात आता हे हे जर असा चौ चौकोन आहे, हा हो, असा जो मधला चौकोन आहे, जो असा तिरका आहे, त्याला केंद्र म्हणतात.
हं. ट्रायंगल is a घर. हां. ओके.
एक चार सात दहा ही केंद्रातली स्थानं आहेत.
ओके.
ठीक आहे, आणि ही बाकीची बाहेरची स्थानं आहेत. मग एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा ह्या हे बारा घरं, ती केंद्रातल्या ग्रहांना आणि घरांना जास्त महत्व आहे. तुझं जर केंद्रात एक चांगला योग बनून येत असेल तर अ, तुला खूप फायदा करून मिळतो. आणि तर पहिलं स्थान आपलं एक एक ढोबळ मानाने प्रत्येक स्थानाचं वेगवेगळ्या पद्धतीने आपण अ, हे करू शकतो. अ, जो तुझा प्रश्न आहे किंवा लोकं जशी येतात माझ्याकडे प्रश्न घेऊन, तुझ्या प्रश्नाप्रमाणे आपण प्रत्येक स्थानाचं ॲनालिटिक्स वेगवेगळं असतं. पण एक ढोबळमानाने पहिलं स्थान पर्सनॅलिटी, सेकंड हाऊस जे आहे ते फॅमिली आणि इन्कम, थर्ड हाऊस आहे ते तुमचं कर्म, चतुर्थ घर आहे ते तुमची आई, हार्ट किंवा घर हे दाखवू शकतं. पंचम स्थान हे तुमचं एज्युकेशन आहे, तुमचं जे बेसिक एज्युकेशन असतं ते, तुमचे मुलं बाळं दाखवू शकतात. सहावं घर आहे ते रोग, ऋण हे दाखवू शकतं. सातवं पार्टनर, आठवं आहे हे मृत्यूस्थान आहे, पण ते त्याच्याबरोबर तुम्हाला एक अचानक धनलाभ जो होतो कधी कधी काही लोकांना, तर आठव्या स्थानात जर तुमचे काही ग्रह आहेत तर नुसतं तुम्ही मरणार आहात असं नसतं. आठव्या स्थानाचे पॉझिटिव्ह गोष्टी पण असतात. परत आपण मगाशी आपण म्हणू की एक आपण पुढे येऊ त्या दृष्टी आणि या सगळ्या गोष्टींवर. तर दृष्टी जर तुझी एखादी चांगल्या ग्रहाची, समजा गुरुग्रहाची आठवा आठव्यावर दृष्टी आहे तर तुला फायदाच होणार आहे. तुझं जे निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत थोडे कमी होतात. तर आठवं स्थान धनलाभ, अचानक धनलाभ आणि मृत्यूस्थान आहे.
Got it.
नवम स्थान तुमचं एक हायर एज्युकेशन पण दाखवतं किंवा मग भाग्याचं स्थान आहे. दशम स्थान नोकरी किंवा वडिलांचं स्थान दाखवू शकतात. अकरावं लाभेशाचं लाभ आहे आणि धन बारावं स्थान व्ययस्थान आहे की तुमचे खर्च किती आहेत किंवा मग आपण म्हणू तुमच्या मायदेशीपासून तुम्हाला दूर जायचं असेल, अब्रॉड कोणाला सेटल व्हायचं असेल तर बारावं स्थान खूप फायदेशीर असतं.
Okay okay.
मला एक प्रश्न सतत असतो, ज्याला बर्थ टाइमच माहिती नाहीये त्याला पण पत्रिका कळू शकते का? आणि प्रश्नपत्रिका म्हणजे काय असतं?
सो दोन हे वेगळे प्रश्न आहेत. पहिले आपण येऊया बर्थ टाइम ज्यांना माहिती नाही त्यांचं काय होतं.
हम्म.
तर एक प्लॅनेटरी मुवमेंट्स ना आपल्याला एक ढोबळमानाने माहिती असते. आता आज मी कंटिन्युअसली याचा अभ्यास करते किंवा रोजच पत्रिका बघते, त्यामुळे आज मला माहिती आहे की आज मीनेच शनी आहे, आज सूर्य एक महिन्यानी घर बदलतो. आज समजा जानेवारीपासून धरलं, पंधरा जानेवारी टू पंधरा फेब्रुवारी सूर्य मकर राशीत असतो. तर तुझ्या मक मकर, मग कुंभ, मीन आणि मग सो ऑन. तर ते बर्थ महिन्याप्रमाणे आणि डेटप्रमाणे तुम्ही सूर्य कुठे आहे तोही काढू शकता. त्यामुळे तेव्हा मग त्या पंचांगावरून पण सुद्धा आपण कळू शकतो की कुठले ग्रह कुठल्या राशीत आहेत. आणि त्या एका व्यक्तीकडे बघून आज आजी आजोबांचे वगैरे वेळ काळ माहिती नसतात, पण आपल्या अ, जनरेशनमध्ये तर सगळ्यांना बर्थ टाईम माहितीच असतं.
माहिती आहे. बरोबर.
तर तेव्हा ती लोकं म्हणायचे, की आज सूर्य डोक्यावर होता ना तेव्हा हे बाळ झालेलं किंवा सूर्य आज जरा अ, समोर आलेला आणि आमचं पश्चिमेला घर आहे. मग जरा संध्याकाळचा अ, हे जन्म आहे.
हं.
त्यामुळे प्रत्येक दोन दोन तासांनी ना सूर्यसुद्धा आपल्या पत्रिकेत घर चेंज करतो. दुपारी साडेबारा ते अडीच हा सूर्य दशम स्थानात असतो. तर मला खूप साऱ्या केसेस अशा येतात, की आज आम्ही आम्हाला सी सेक्शन आहे किंवा प्लान डिलिव्हरी आहे, की आम्हाला उद्या डिलिव्हरी करायची आहे, अ, किंवा या आठवड्यातले चार पाच दिवसातले एखाद दोन दिवस सांगशील का, की आम्ही कधी बाळ अ, म्हणजे डिलिव्हरी करू शकतो. तेव्हा मग मी शक्यतो वेळ अशी देते, की सकाळी साडेआठ ते साडेदहा, अ, सॉरी साडेसहा ते साडेआठ किंवा मग दुपारची अडीच अ, द- साडेबारा ते अडीचची वेळ, की सूर्य आयदर तो पहिल्या स्थानात पण डेफिनेटली मंथ बघून पण द्यायला लागतं. कारण जर सूर्य नीच राशीचा बसला असेल, अ, समजा आता तुझा सूर्य जर न- अ, नीचेचा असेल, तर तुला अ, ब- लग्नात सूर्य आणून तुझं मी नुकसान करतेय. सो सगळ्यांनाच ते ॲप्लिकेबल होत नाही. त्यामुळे बट टाईम जे तू म्हणालास तसं, तर त्याच्याने ढोबळमानाने पत्रिका कळू शकते.
काही ग्रह उच्चेचे असतात, काही नीचेचे असतात, त्याचा अर्थ काय?
एखादा ग्रह पर्टिक्युलर राशीत गेला की तो उच्च स्थानात अ, उच्चीचा होतो. तोच ग्रह सहा राशीनंतर तो नीचेचा होतो.
ग्रहांची स्थितीनुसार काही असे योग पण पत्रिकेत बनतात का, ज्याच्याने आपण असं समजू शकतो की ती व्यक्ती खूप मोठी बनणार आहे?
मालव्य योग म्हणू शकतो आपण, जो अ, ऐश्वर्या रायच्या पत्रिकेत आहे. विपरीत राजयोग आहे जो सचिन तेंडुलकरच्या पत्रिकेत आहे किंवा मग गजकेसरी योग अमिताभ बच्चन, अक्षय कुमार या सगळ्यांचे ही एक फेमस पर्सनॅलिटीज आहेत.
की शनीची ढय्या काय आहे?
थोड्याफार प्रमाणात साडेसातीचेच परिणाम कळतात, की नोकरी जाणं किंवा मग काहीतरी अतिप्रसंग येणं, अशा सगळ्या गोष्टी अचानक त्या ढय्यामध्ये आपण बघू शकतो.
बुध बलवान असेल तर I T, communication किंवा मार्केटिंगमध्ये एखादा माणूस यशस्वी होऊ शकतो. गुरु अशुभ असला की करिअरमध्ये योग्य मार्ग सापडत नाही.
पत्रिकेवरून फ्रीलान्सिंग किंवा स्वतःचा व्यवसाय काय करावा हे समजू शकतो.
शुक्र शुभ असेल तर क्रिएटिव्ह फील्डमध्ये यश मिळतच.
सरकारी नोकरी मिळण्याचा पण योग प्र- पत्रिकेमध्ये स्पष्ट दिसतो.
की मिड लाईफ करिअर स्विचची वेळ पत्रिकेत आधीच लिहिलेली असते.
आणि पत्रिकेवरनं माझं पॅशन काय आहे हे पण समजू शकतो.